राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. यामध्ये भाजपनेही आपल्या कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी आता मैदानात उतरून कामाला लागण्याचा सल्ला दिलाय. काल सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीसांनी भाजप नेत्यांना काही महत्त्वाचे सल्ले दिले.
सागर निवासस्थानी भाजप नेते जमा झालेले आहेत, एकमेकांशी संवाद साधतायत. देवेंद्र फडणवीस यांच्या घरातील बाप्पाच्या दर्शनाकरताही ते आलेले आहेत. आमदार, खासदार आणि मंत्र्यांची रीघ लागलेली आहे. फडणवीसांच्या आमदारांबरोबर अनौपचारिक गप्पा सुद्धा सुरू असल्याचं कळतंय. बाप्पाच्या प्रसादासोबत नेत्यांना फडणवीसांनी कानमंत्र सुद्धा दिल्याचं कळतंय.
महाराष्ट्रातील राजकारणात शरद पवारांच्या राजकारणाला भेदणारा एकही राजकीय नेता नव्हता. पण अभिमन्यूप्रमाणे देवाभाऊंनी शरद पवारांच्या रणनीतीचा चक्रव्यूह भेदला आणि महाराष्ट्रात 2022 साली पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणली.
मग पवार साहेबांनी तयार केलेलं सरकार ही मुत्सद्देगिरी आणि शिंदे साहेबांनी तयार केलेलं सरकार ही बेईमानी कशी होऊ शकते?
निवडणुकीच्या रणधुमाळीत पक्षातील पदाधिकाऱ्यांनी लोकांशी जोडण्याचा मंत्र त्यांनी दिला. अधिकाधिक वेळ मतदारसंघात द्या, अंतिम टप्प्यातील कामं मार्गी लावा, अशा सूचना फडणवीसांनी आमदारांना केल्या आहेत.